नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत.
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत गणपती बाप्पा स्पेशल असे लाडू बनवणार आहे. मित्रांनो, आपण नेहमी तांदळाचे विविध प्रकार बघितलेले आहेत, त्यानंतर तांदळाचे आपण मोदकसुद्धा बघितलेले आहे, पण आज मी तुमच्यासोबत तांदळाचे अतिशय पौष्टिक असे लाडू बनवणार आहे. त्यातल्या त्यात गणपती बाप्पा स्पेशल असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी साहित्य बघून घेऊया. दीड वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी बेसन पीठ, एक वाटी तूप, अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी मी येथे मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडर आपण तीस ग्रॅम घेतलेली आहे, लक्षात घ्या. आता एका कढईमध्ये मी एक चमचा भरून तूप वापरणार आहे. त्यातल्या त्यात तूप छान असं कढईला पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये दीड वाटी येथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मित्रांनो, तांदळाचं पीठ आपल्याला व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे तुपामध्ये आणि पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला छान असं मंद आचेवर भाजू द्यायचं आहे. तांदळाचं पीठ भाजल्यानंतर यामध्ये मी छोट्या वाटीने एक वाटी भरून बारीक रवा घेतलेला आहे. याच वाटीने मी संपूर्ण पीठ ॲड करणार आहे. तर आता यामध्ये मी एक वाटी भरून रवा वापरलेला आहे. रवासुद्धा आपल्याला व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून भाजून घ्यायचा आहे. रवा भाजला गेलेला आहे. आता यामध्ये एक वाटी भरून बेसन पीठ ॲड करायचं आहे आणि त्याच वाटीने मी एक वाटी भरून गव्हाचं पीठसुद्धा वापरणार आहे. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टीप मी तुम्हाला इथे देणार आहे. तांदळाचं पिठाचं प्रमाण आपल्याला या संपूर्ण प्रोसेसमध्ये जास्त ठेवायचं आहे आणि बाकीचे जे पीठ मी येथे वापरलेले आहे त्याचं प्रमाण आपण छोट्या वाटीने एक एक वाटी घेतलेलं आहे. एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, आपण येथे तांदळाचं पूर्णतः पीठ वापरलं असतं पण तांदळाच्या पिठाला फारशी चव नसते, त्यामुळे आपण भाजल्यानंतर हे पीठ काळं पडण्याचे चान्सेस जास्त असतात आणि चव लागत नाही. त्यामुळे आपण येथे रवा, बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ वापरले जेणेकरून या पिठाला चव लागेल आणि हा लाडू पौष्टिक होईल. त्यामुळे आपण बाकीचे पीठ येथे ॲड केलेले आहे. एक महत्त्वपूर्ण टीप मित्रांनो, जो म-, तुम्हाला जर बेसन आणि गव्हाचं पीठ जर वापरायचं नसेल तर त्या जागेवर तुम्ही तांदूळ आणि रवा अशा पद्धतीने दोन पीठ घेऊन तुम्ही छान असं तुपामध्ये हे पीठ भाजू शकतात आणि याचे लाडू बांधू शकतात. अशा पद्धतीने आपलं पीठ हे छान असं हलकंसं झालेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कढईमध्ये मी एक वाटी भरून तूप ॲड केलेलं आहे. तूप आपल्याला व्यवस्थित पद्धतीने वितळू द्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं आपण हाय फ्लेमवर हे तूप वितळू देणार आहे. आता जे पिठं आपण भाजून ठेवलेले होते तांदळाचं ते आपण पुन्हा एकदा या तुपामध्ये ॲड करून घेणार आहे आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुपामध्ये आपल्याला हे पीठ छान असं परतून घ्यायचं आहे.
तर तुपामध्ये हे पीठ भाजत असताना जर तूप कमी पडलं तर आपल्याला तूप वाढवायचं आहे. तर आता इथे थोडं तूप कमी पडलेलं आहे, तर यामध्ये मी चार चमचे मी येथे तूप वाढवलेलं आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला दोन आणि नंतर दोन अशा पद्धतीने मी चार चमचे येथे तूप वाढवून छान असं मिक्स करून घेणार आहे. आता येथे ना आपण तुपाचं जे प्रमाण आहे मी तुम्हाला सांगून देते, एक वाटी आणि वरती चार चमचे अशा पद्धतीने घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित पद्धतीने पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही आणखी थोडंसं याच्यामध्ये तूप वाढवू शकतात, पण हे सफिशियंट आहे. आता यामध्ये मी एक वाटी भरून साखर घेतलेली आहे. सुरुवातीला आपल्याला एक वाटी साखर घ्यायची आहे आणि ती पिठामध्ये ही साखर व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे आणि साखरेचे जर असे खडे वगैरे असेल ते सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी मिल्क पावडर वापरणार आहे. मित्रांनो, तुम्ही या जागेवर खवासुद्धा वापरू शकता, पण मी येथे खवा स्किप केलेला आहे. त्या जागेवर मी मिल्क पावडर वापरलेली आहे. मिल्क आपण मिल्क पावडरच्या जागेवर दूधसुद्धा वापरू शकला असतो, पण हे जास्त दिवस टिकले नसते, त्यामुळे मी येथे कोरडी अशी मिल्क पावडर वापरलेली आहे. एक महत्त्वपूर्ण टिप तुमच्यासाठी, जर तुम्हाला दोन ते तीन दिवस हे लाडू टिकवायचे असेल तर यामध्ये खवा किंवा दुधाचा वापर करू शकतात, पण मी येथे जास्त दिवस टिकण्यासाठी दहा ते बारा दिवस टिकण्यासाठी मी येथे मिल्क पावडर वापरलेली आहे. मिल्क पावडर कशी कोरडी असते त्यामुळे ती जास्त दिवस टिकू शकते. आता यामध्ये मी अर्धी वाटी साखर वापरलेली आहे, तर कंप्लीट दीड वाटी मला इथे साखर लागलेली आहे. गोड तुम्ही तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार ठेवू शकता. आता हे संपूर्ण पीठ पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर लाडवाला छान अशी बाइंडिंग येण्यासाठी दोन चमचे मी येथे तूप गरम करून याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. आता याचे तुम्ही हाताने एकदा मिक्स करून घ्यायचे आणि जर काही गुठळ्या वगैरे असल्या किंवा काही साखरेचे खडे असले ते काढून घ्यायचे आहे. तर आपलं लाडवाचं पीठ तयार झालेलं आहे. आता छान असं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याचे आपल्याला पाहिजे त्या शेपमध्ये लाडू वळून घ्यायचे आहे. तुम्हाला मी दाखवते बघा, अशा पद्धतीने मूठ वाळल्या जाते आहे. पीठसुद्धा अतिशय चविष्ट झालेलं आहे. मित्रांनो, चार ते पाच दिवसानंतर हे लाडू ना अतिशय चविष्ट होणार, मुरल्यानंतर खूप छान लागतात. त्यामुळे ना तुम्ही असे पंधरा दिवसासाठी लाडू बनवून ठेवू शकतात. तर एकदम सुरेख पद्धतीने हे तांदळाच्या पिठाचे लाडू झालेले आहे. कोणी म्हणणारच नाही की हे तांदळाच्या पिठाचे आहे, एवढे चविष्ट हे लाडू होतात. तर मित्रांनो, छान असे लाडू आपण तयार करून घेणार आहोत याच पद्धतीने. यावर तुम्ही चांदीचं वर्क लावू शकतात किंवा ड्रायफ्रूट्स ॲड करून छान असे लाडू बांधू शकतात. इतके सुंदर पद्धतीने लाडू होतात. तर मित्रांनो, नेहमी नेहमी तुम्ही गणपती बाप्पासाठी मोदक तयारच करतात. या पद्धतीने एकदा तांदळाचे लाडू बनवून बघा, अतिशय सुंदर पद्धतीने हे लाडू होतात. पंधरा ते वीस दिवस आरामात टिकतात आणि खूप छान चवीलाही असतात. त्यामुळे एकदा ट्राय करा आणि मला नक्की फीडबॅक द्या की कसे झालेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.